ॲलोवेरा जेलमध्ये फक्त या दोन वस्तू ॲड करून चेहऱ्यावर लावा, तुमच्या चेहऱ्यावर अगदी हिऱ्यासारखा ग्लो येईल. प्रत्येकजण तुम्हाला कॉम्प्लिमेंट देईल, एवढा सुंदर ग्लो चेहऱ्यावर येतो. त्याचबरोबर चेहऱ्यावरची सगळी डेड स्किन आणि वाढत्या वयानुसार जे सुरकुत्या चेहऱ्यावर असतात ते रिमूव्ह व्हायला खूप सारी मदत होत असते. तर चला, ही सुंदर अशी रेमेडी आज आपण ॲलोवेरापासून तयार करणार आहोत. तर ती कशा पद्धतीने आपल्याला तयार करायची आहे ते या ठिकाणी बघून घेऊया. तर यासाठी आपल्याला ऑर्गॅनिक असं ॲलोवेरा जेल लागणार आहे. शक्यतो प्लांटचं ॲलोवेरा जेल या ठिकाणी यूज करू नका, कारण बहुतेक वेळा प्लांटचे ॲलोवेरा जेलचे डायरेक्ट आपण जर चेहऱ्यावर ते अप्लाय केलं तर आपल्या चेहऱ्यावर ॲलर्जी देखील होऊ शकते किंवा रिॲक्शन देखील होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला मार्केटमधनं अशा प्रकारे ऑर्गॅनिक ॲलोवेरा जेल मिळत असतं. या ठिकाणी बोरोप्लसचं ॲलोवेरा जेल यूज करते. यामध्ये अजिबातही सल्फेट नाही आहे किंवा पॅरेबेन नाही आहे. पॅरेबेन फ्री आणि सल्फेट फ्री हे ॲलोवेरा जेल आहे. हे आपल्या स्किनसाठी खूपच असं हेल्पफुल असतं. तर या ठिकाणी साधारणतः 1 ते 1.5 चमचा आपल्याला ॲलोवेरा जेल लागणार आहे. तर या ॲलोवेरा जेलमुळे आपल्या चेहऱ्यावरची डेड स्किन तर रिमूव्ह होणारच आहे, त्याचबरोबर आपल्या चेहऱ्याला एक नॅचरल पद्धतीने डीप हायड्रेशन मिळणार आहे आणि वाढत्या वयानुसार जेवढे देखील चेहऱ्यावर प्रॉब्लेम असतात किंवा सुरकुत्या, फाईन लाईन्स ते सगळे रिमूव्ह व्हायला मदत होत असते. तर या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, साधारणतः 1 ते 1.5 चमचा एवढं ॲलोवेरा जेल मी या ठिकाणी घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला जे इंग्रेडियंट ॲड करायचे आहे ते या ठिकाणी बघून घेऊया. तर या ठिकाणी आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे किंवा तांदूळ मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्या आणि ते पावडर आपल्याला या ठिकाणी यूज करायचं आहे. तांदळाच्या पिठामध्ये मिक्सरमध्ये जर का आपण ग्राइंड करून घेतले तर त्याच्यामध्ये बारीक असे पार्टिकल्स असतात, बारीक बारीक दाणे असतात, जे की आपल्या त्वचेला एक्सफोलिएट करण्यासाठी खूपच जास्त हेल्पफुल असतात. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला तांदळाच्या पिठाचाच वापर करायचा आहे. आणि नेक्स्ट म्हणजे आपल्याला यासाठी लागणार आहे 3 ते 4 पिंच एवढी कस्तुरी हळद लागणार आहे, जे की आपल्या स्किनसाठी पिगमेंटेशन किंवा काळे डाग असतात ते रिमूव्ह करण्यासाठी खूप जास्त हेल्पफुल असते. आणि कस्तुरी हळदमध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज ही भरपूर जास्त प्रमाणात असते, जे की आपल्या स्किनवर इन्स्टंट ग्लो यायला देखील खूप मदत होत असते. किचनची हळद शक्यतो अवॉइड करा, तुम्ही स्किप देखील करू शकतात हळद. या ठिकाणी आपल्याला फक्त आंबे हळद किंवा कस्तुरी हळदीचाच उपयोग करायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला छान असं हे पेस्ट मिक्स करायची आहे. पूर्ण क्रीम बेसमध्ये आपल्याला हा फेस मास्क घेऊन यायचा आहे. तर या ठिकाणी मी अजून थोडं ॲलोवेरा जेल याच्यामध्ये ॲड करते, जेणेकरून त्या पूर्ण क्रीमी स्ट्रेक्चरमध्ये हा फेस पॅक व्हायला मदत होईल. तर यामुळे आपल्या चेहऱ्यावर तर इन्स्टंट ग्लो येणारच आहे. त्याचबरोबर हा फेस पॅक जर का तुम्ही आठवड्यातनं दोनदा चेहऱ्यावर अप्लाय केला तर तुम्हाला फेशियल करायची सुद्धा गरज पडणार नाही आहे, कारण यामुळे आपल्या चेहऱ्यावर एक ब्लिचिंग इफेक्ट देखील येत असतो. त्याचबरोबर फेशियलसारखा ग्लो आपल्या चेहऱ्यावर येत असतो. तसेच ॲलोवेरामध्ये व्हिटॅमिन ई आणि सीचं प्रमाण भरपूर जास्त असतं. त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीजही भरपूर जास्त प्रमाणात असते, जे की आपल्या स्किनला डलनेस रिमूव्ह करण्यासाठी खूपच जास्त हेल्पफुल असते. जर का तुमची स्किन ही जास्त डल असेल किंवा पिगमेंटेशन असेल किंवा टॅनिंग तुमच्या चेहऱ्यावर भरपूर असेल तर तुम्ही हा फेस मास्क डेली रोज रात्री झोपेच्या आधी यूज करू शकता. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला जर का जास्तच अजून इफेक्ट हवा असेल तर तुम्हाला लवकर असा इफेक्ट तुमच्या चेहऱ्यावर बघायचा असेल तर तुम्ही यामध्ये व्हिटॅमिन ईचं एक कॅप्सूल ॲड करू शकतात. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरची सगळी टॅनिंग रिमूव्ह व्हायला देखील मदत होईल आणि चेहऱ्यावर एक इन्स्टंट ग्लो येईल. तर नक्की तुम्ही डेली असा हा फेस मास्क चेहऱ्यावर अप्लाय करा आणि जर का तुमच्या चेहऱ्यावर जास्त काही प्रॉब्लेम नसतील, फक्त तुम्हाला चेहऱ्यावर ग्लो हवा असेल तर आठवड्यातनं दोनदा तुम्ही हा फेस मास्क चेहऱ्यावर अप्लाय करू शकतात. तर चला या ठिकाणी फेस मास्क तर तयार झालेला आहे. आता हा चेहऱ्यावर अप्लाय कसा करायचा हे या ठिकाणी बघून घेऊया. तर त्याआधी चेहरा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. चेहरा कुठलीही होम रेमेडी चेहऱ्यावर अप्लाय करायच्या आधी चेहरा थंड पाण्याने वॉश करून घ्या किंवा फेस वॉश करून घ्या. त्यानंतर आपल्याला होम रेमेडीज किंवा फेस पॅक चेहऱ्यावर अप्लाय करायचा असतो. तर या ठिकाणी लोअर टू अपर डायरेक्शनमध्ये आपल्याला हा फेस मास्क चेहऱ्यावर अप्लाय करायचा आहे. आणि आपण कुठलीही होम रेमेडी जेव्हा चेहऱ्यावर अप्लाय करतो त्यावेळेस तिला चेहऱ्यावर आपण कशा पद्धतीने अप्लाय करतो त्यावर देखील त्याचा इफेक्ट किंवा रिझल्ट हा अवलंबून असतो. त्यामुळे चेहऱ्यावर जर का आपण व्यवस्थित असं टेक्निकनुसार चेहऱ्यावर फेस पॅक अप्लाय केला तर आपल्याला त्याचा रिझल्ट हा लवकर बघायला मिळतो. तर तुम्ही सर्क्युलर मोशनमध्ये देखील चेहऱ्यावर हा फेस पॅक अप्लाय करू शकतात. यामुळे देखील व्यवस्थित असा रिझल्ट आपल्या चेहऱ्यावर येत असतो. आणि या फेस पॅकमुळे चेहऱ्यावरचे जे सुरकुत्या असतात त्या देखील मिनिमाइज व्हायला खूप मदत होत असते आणि आपल्या चेहऱ्यावर जे ओपन पोर्स असतात ते देखील यामुळे श्रिंक होतात किंवा मिनिमाइज व्हायला हेल्प होत असते. तर आपल्याला हा फेस मास्क चेहऱ्यावर अप्लाय झाल्यानंतर डायरेक्टली असं सोडायचं नाही आहे, तर चेहऱ्यावर 3 ते 4 मिनिटासाठी हलक्या हाताने मसाज करा, कारण आपण यामध्ये तांदळाचं पीठ यूज केलेलं आहे किंवा ॲड केलेलं आहे. त्यामध्ये जे बारीक पार्टिकल्स असतात किंवा जे बारीक दाणे असतात तांदळाच्या पिठामध्ये ते आपल्या चेहऱ्यावर नॅचरल एक्सफोलिएटचं काम करतात किंवा आपल्या चेहऱ्याला एक्सफोलिएट करण्यासाठी ते खूपच जास्त हेल्पफुल असतात. त्यामुळे आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी हलक्या हाताने चेहऱ्याला मसाज द्यायची आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरचे जेवढेही ब्लॅकेट्स किंवा व्हाईटेड असतील, नाकावर असो किंवा हनुवटीवर असो, ते सगळे रिमूव्ह व्हायला यामुळे मदत होत असते. आणि आता या ठिकाणी चेहऱ्यावर 2 ते 3 मिनिटासाठी मसाज झाल्यानंतर आपल्याला सेकंड लेअर परत चेहऱ्यावर अप्लाय करायची आहे.
तर मानेच्या भागाला देखील आपल्याला कव्हर करायचं आहे. मानेला फेस पॅक लावायचं कधीच विसरायचं नाही आहे. तर या ठिकाणी पूर्ण चेहऱ्याला फेस पॅक अप्लाय झाल्यानंतर 15 मिनिटासाठी हा मास्क तसंच राहू द्यायचा आहे आणि थंड पाण्याने फेसवॉश करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी रिझल्ट तुम्ही बघू शकता, किती सुंदर असा रिझल्ट चेहऱ्यावर येत असतो किंवा ग्लो चेहऱ्यावर येत असतो. तर चेहरा ड्राय करण्यासाठी सॉफ्ट टॉवेल किंवा सॉफ्ट रुमालचा वापर करायचा, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर ते हार्श होणार नाही. तर या ठिकाणी खूपच सुंदर असा ग्लो यामुळे येत असतो आणि त्याचबरोबर चेहऱ्यावरची सगळी डेड स्किन रिमूव्ह होते. तसेच उन्हात गेल्यामुळे चेहऱ्यावर जी टॅनिंग झालेली असते ती सुद्धा रिमूव्ह व्हायला खूप मदत होत असते. त्यामुळे आठवड्यात नक्की एकदा हा फेस मास्क आपण अप्लाय करायला पाहिजे. तर या ठिकाणी चेहऱ्याला फेस पॅक अप्लाय झाल्यानंतर स्किन केअर करायचं कधीही विसरायचं नाही. नेक्स्ट म्हणजे आपल्याला या ठिकाणी मॉइश्चरायझर चेहऱ्याला अप्लाय करायचं आहे. चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावणं खूपच जास्त गरजेचं असतं. डेली आपल्या स्किन केअर रुटीनमध्ये मॉइश्चरायझर आपण लावायलाच पाहिजे चेहऱ्याला, जेणेकरून आपल्या चेहऱ्याला डीप हायड्रेशन मिळेल. आणि कुठलीही होम रेमेडी ज्यावेळेस आपण घरात करतो किंवा फेस पॅक आपण चेहऱ्यावर लावतो, त्यामुळे आपले चेहऱ्यावरचे जे पोर्स असते ओपन झालेले असतात. त्यामुळे त्यानंतर चेहऱ्यावर स्किन केअर करणं खूपच जास्त गरजेचं असतं. त्यामुळे चेहऱ्याला टोनर लावणं किंवा मॉइश्चरायझर किंवा सनस्क्रीन लावणं हे खूपच जास्त गरजेचं आहे. त्यासाठी डेली आपण स्किन केअर तर फॉलो करायलाच हवं, त्याचबरोबर फेसपॅक वगैरे लावल्यानंतर चेहऱ्यावर स्किन केअर करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी ग्लो तुम्ही बघू शकतात, खूपच सुंदर असा चेहऱ्यावर ग्लो येतो. तर चला, आजची ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन असेच रेमेडीसोबत. बाय.